श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत या दिव्य ग्रंथाची निर्मिती कशी झाली याची थोडक्यात माहिती घेऊयात. या ग्रंथाचे रचनाकार कैलासवासी विष्णू बळवंत थोरात आहेत. त्यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील पालशेत गावामध्ये चित्तपावन कुळामध्ये ब्राह्मण जातीमध्ये झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वती आणि वडिलांचे नाव बळवंत होते. विष्णुबुवांची पदस्थापना कोपली या गावामध्ये सहशिक्षक म्हणून झाली होती. त्याच गावामध्ये श्री शंकरशेठ नावाचे एक मारवाडी वाणी राहत होते. ते विष्णुबुवांवर खूप प्रेम करत असत. एकदा श्री शंकरशेठ यांना श्री स्वामी महाराजांची अनुभूती झाली. त्यामुळे महाराजांची नित्यनियमाने ते पूजा अर्चना करत असत. त्यांना असे वाटले की त्यांनी महाराजांबद्दल खूप ऐकले आहे, पण त्यांचे चरित्र मात्र ऐकलेले नाही. तेव्हा त्यांना महाराजांचे चरित्र श्रवण करण्याची इच्छा झाली. म्हणून त्यांनी विष्णुबुवांना महाराजांचे चरित्र लिहिण्याची विनंती केली. शिवाय या पवित्र कार्यासाठी बुवांना दिलेल्या वचनानुसार महाराजांची पोथी लिहिण्यासाठी आर्थिक सहाय्यताही केली. आणि अशा प्रकारे शके अठराशे एकोणवीसमध्ये वसंत ऋतूतील चैत्र वैद्य त्रयोदशीला गुरुवारी श्री स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ लिहून तयार झाला.